नमस्कार, Bulettin thirteen न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
येवला न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुक्याच्या विसापूर येथे जमिनीच्या वादातून जाळपोळ करत दोन गटात तुंबळ हाणामारी झाली आहे. दहा जण या हाणामारीमध्ये गंभीर जखमी झाले असून जखमींवर उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचार सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की येवला तालुक्यातील विसापूर या ठिकाणी गट नंबर सतरामध्ये विठ्ठल सखाराम भड व दिलीप दत्तू बोळीज यांच्या कुटुंबियांनी जमीन खरेदी केली होती. मात्र या जमिनीच्या मोजणीवरून कोर्टात वाद सुरू असताना आज दुपारच्या सुमारास दोन्ही गटात तुंबळ हाणामारी झाली. या प्रसंगी जाळपोळ देखील करण्यात आली असून या हाणामारीमध्ये एकूण दहा जण गंभीर जखमी झाले आहे. जखमींवर उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचार सुरू असून या घटनेचा पुढील तपास आता येवला तालुका पोलीस करत आहेत.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.